युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
महिला आर्थिक विकास महामंडळ हिंगोली अंतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत रोशनी लोकसंचलित साधन केंद्र जवळा बाजाराची तेरावी सर्वसाधारण सभा सीएमआरसीच्या अध्यक्ष सुनीता रामकिसन शेळके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. या सभेस माविमाचे जिल्हा समन्वयक अधिकारी Vilas Jagtap sir, M I S officer Prasad Wanekar sir, माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण महिला परिवर्तन स्मार्टचे दादासाहेब खाडे सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बार्टीचे समाजगुण रहीम शेख सर, I C C सीच्या संगीता मुळे मॅडम, धान फाउंडेशनचे पंकज चव्हाण सर, जवळा बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी माननीय पल्लवी आहेर मॅडम, माविमचे सेवक अनिस मामू, I C I C I बँकचे विभागीय व्यवस्थापक अनिल इंगोले सर, कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकारी मीना मुले, ललिता मानवते, भारतबाई गायकवाड, गोदावरी गवळी, संताबाई जाधव, जयाताई रावले, अन्नपूर्णा काळे यांची उपस्थिती होती. यामध्ये उत्कृष्ट सहयोगिनीचा सत्कार करण्यात आला. अभग अविरत कंपनीच्या अध्यक्षा शारदा उबाळे, मीरा खुराडे, सुनीता शेळके, लता दळवी यांची उपस्थिती होती. केंद्राच्या व्यवस्थापक वंदना पांडवे यांनी या केंद्राचा लेखाजोखा, मागील वर्षी केलेल्या कामाचा तपशील सादर केलाय. सूत्रसंचालन केलं लेखापाल संकेत दोडर, उपजीविका सल्लागार विष्णू वैद्य, सहयोगिनी मंगल नरवाडे, कांचन थोरात, प्रभावती कुलकर्णी, मीरा वेडे, सर्व कार्यकारिणी महिला सीआरपी यांनी परिश्रम घेतलाय. प्रतिनिधी रामा घोडेकर, जवळा बाजार, हिंगोली.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.